आणि त्याला कोणतीही बाधा होऊ नये म्हणून आम्ही मुंबईमध्ये प्रयत्न केला. मी खालच्या बारामध्ये असायचो, जे यशस्वीरित्या 9 थर लावले. आज मी फणसापूरचा रहिवासी आहे, अलिबागचा फणसापूरचा रहिवासी गणेश पाटील आपल्याला एक नम्र विनंती करतोय की ते थर
हॅलो हॅलो रे, बोलू नका प्लीज, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट. चला, 1 2 3 4 5 6.
आहे आहे, जण बारकी आहेत ना.
प्रेक्षणीय. डोळ्यांचे पारणे फिरणार हा क्षण आपण प्रत्यक्षदर्शी पाहतो. मित्रांनो, आपल्याला आज हा गोविंदा इथे पाहायला.
जबरदस्त जबरदस्त, चारित्र्य अफलातून, आरामात आरामात आरामात.
मित्रांनो, हा क्षण इथे आणण्याचं कार्य आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून आपल्याला झालेलं आहे.
वाकला बघ,
आजपर्यंत टीव्हीवर पाहिलं होतं, परंतु संपूर्ण अलिबागकरांनी
वाकला बघ, वाकला खाली.
संजय सर 2 मिनिटं, संजय सर 2 मिनिटं.
तिकडला बघ तो.
एक नंबर चिकटला, एक नंबर चिकटला.
हा.
कुठून गेला तो? दुसऱ्या शेडवरून गेला.
ती बघ, ढबाढबा उडत बघ.
दादा गाणं लावू दे.
या ठिकाणी खरोखर विशेष अभिनंदन माझगाव ताडवाडी गोविंदा पथक मुंबई यांचं.
अरे डीजे वाले, छोटे से गाणं ना, छोटे से गाणं. डीजे.
झाला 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 गोलबाला झाला, झाला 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 जयघोष झाला, झाला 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 गोलबाला झाला.